परखड विचाराची लेखणी म्हणजेच समर्थ लेखणी.
कोरोना काळात आई-वडिलांचे निधन झालेले किंवा एकल पालक राहिलेले अनाथ, गरीब, गरजू विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर जाऊ नयेत, त्यांना आर्थिक, मानसिक, शैक्षणिक आधार मिळावा व त्यांनी शिक्षण पूर्ण करावे या हेतूने करमाळा तालुक्यातील सोगाव पश्चिम, शेटफळ, हेसरे या गावातील आशा बालकांचे शैक्षणिक पालकत्व जगदीशब्द फाउंडेशन'च्या वतीने घेण्यात आले आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते व जग बदलणारा बापमाणूस या बहुचर्चित पुस्तकाचे लेखक जगदीश ओहोळ यांच्या विचारांतून असे विधायक काम सुरू आहे. या विद्यार्थ्यांना मागील सलग चार वर्षांपासून फाउंडेशनच्या वतीने सर्व शैक्षणिक साहित्य देण्यात येत आहे. यावर्षी यात हेसरे येथील विद्यार्थ्यांची भर झाली असून सर्व विद्यार्थ्यांना यावर्षीच्या शैक्षणिक साहित्याचे वाटप रविवारी करण्यात आले. यावेळी जगदीशब्द फाउंडेशनचे संस्थापक जगदीश ओहोळ, उद्योजक अशोक शिंदे, कवी तानाजी शिंदे, जगदीशब्द फाउंडेशनच्या सचिव छाया जायकर, सोगाव येथे गावातील स्वप्नील गोडगे, माजी सरपंच नारायण भोसले, अनिल भोसले, भरत भोसले, पवीन भोसले, नितीन भोसले, हर्षद भोसले, तर हेसरे येथे दिलीप ओहोळ, संतोष ओहोळ, दादा पवार, सुजित पवार, रोहित ओहोळ, तायाप्पा सातपुते, अलीम शेख, संघर्ष पवार, शेटफळ येथे नागनाथ माने व परिवार यांच्यासह विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर, लाईक नक्की करा. सोबतच Samarth Lekhani चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तूर्तास इतकेच. परत भेटू पुढच्या अशाच मोठ्या वृत्तपत्रातून, चॅनलमधून सुटलेल्या गावखेड्यातील बातम्यांना घेऊन. मी संध्या केळकर, सहसंपादक अविनाश जोशीसह, करमाळा.
आणि ज्या चित्रकलेच्या वह्या तीन दिल्या का दोन? आणखीन एक दे.
दोन दोन दिल्यात सर.
ते अंगणवाडीच्याला पण दे काढायला चित्र. अभ्यास करा. होय, कितवीला आहे तू आता? तिसरीला आहे. बरं, आणि तू? बरं.